नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा GR जाहीर करण्यात आला आहे. तुम्ही बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचे लाभ अदा करण्याचे 1932.72 कोटी इतकी निधी वितरण करण्याबाबत. हे बघू शकता मित्रांनो GR. हे बाई, आपण तारीख बी बघून घेऊया. दिनांक 3 सप्टेंबर 2025. हा बघू शकता शेतकरी मित्रांनो GR. हा GR असता प्रस्तावना हे आपण संपूर्ण माहिती वाचणारच आहोत. त्याच्या आधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा GR पाहिजेत असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये GRची लिंक देऊन देईल, तिथून तुम्ही बघू शकता. चला आता GR मध्ये काय आहे ते बघणारच आहोत आपण. सन 2023-24 अर्थसंकल्पीय भाषेमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यातील शासनाचा अनुदानाचे भर घातले आहे. नमो शेतकरी सन्मान निधी ही योजनेत घोषित करण्यात आली. त्याच अनुसरून केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रति वर्षे प्रति शेतकरी 6,000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6,000 रुपये इतकी निधी भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना राबवण्यात संदर्भ क्रमांक 1 देखील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सादर योजनेत अंतर्गत लाभार्थ्यांना लाभ करण्यासाठी एक व राज्य सरकारवर स्थापना करण्यात येता या राज्य प्रकल्प संयंत्र कशाच्या प्रकारे खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत अशी उघडण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ सदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता तसेच सहावा हप्ता अनुक्रमेच संदर्भात क्रमांक 3 ते 4, 5, 6, 7 व 9 अन्वये वितरण करण्यात आला आहे. केंद्र शासनाने PM किसान योजनेचा 20वा हप्ता दिनांक 2/8/2025 रोजी वितरण केला असून ते अनुषंगाने संदर्भ क्रमांक 10 व 11 देखील प्रशासनाने सन 2025-26 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लेखी शिवार अंतर्गत मंजूर तरतुदीमधून योजनेअंतर्गत सातवा हप्ता मे एप्रिल 2025 ते जुलै 2025 लाभपात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रवास शासनास परती झाला आहे. कृषी आयुक्तालयाने PM किसान योजनेचा 20वा हप्ता खात्यात FPO डाटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचाही अंतर्गत सातवा हप्त्याचे देखील लाभ नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत PFMS याकरिता एकूण 1932.72 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचे लाभ अदा करण्यासाठी निधी वितरण करण्याच्या बाबत शासनाचा विचारण निधी होती. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचे मई एप्रिल 2025 ते जुलै 2025 लाभपात्र लाभार्थ्यांना अर्धा करण्यासाठी 1932.72 कोटी इतकी निधी वितरण करण्यात मान्य देण्यात येत आहे. असेच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.